नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बांधवांनो, आपण आज महत्त्वाचे काही कांदा बाजारपेठे त्यांचा भाव पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, हैदराबाद हैदराबाद येथे एक दोन लॉट एकवीसशे ते बावीसशे रुपये गेलेले आहेत. कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एकोणावीसशे रुपये, सरासरी पंधराशे रुपये. तसेच पुणे गोलटेकडी जे कांदा मार्केट आहे त्याच्या सत्तर गाड्यांची आवक होती. कमीत कमी भाव सहाशे रुपये, जास्तीत जास्त सतराशे रुपये, सर्वसाधारण बाराशे रुपये. तसेच शेतकरी बांधवांनो, पुढील मार्केट आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. त्याच्यात कमीत कमी भाव हजार रुपये, जास्तीत जास्त अठराशे रुपये, सरासरी चौदाशे रुपये. तसेच शेतकरी बांधवांनो, पुढील मार्केट आहे आपलं मालेगाव मुंगसे. कमीत कमी भाव चारशे वीस रुपये, जास्तीत जास्त भाव पंधराशे अकरा रुपये, सरासरी तेराशे पंचवीस रुपये. तसेच शेतकरी बांधवांनो, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव सतराशे एक रुपये आणि सरासरी तेराशे सत्तर रुपये. तसेच शेतकरी बांधवांनो, पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समिती कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एकोणावीसशे सोळा रुपये आणि सरासरी तेराशे रुपये. देवळा कृषी उत्पन्न बाजार समिती कमीत कमी भाव अडीचशे रुपये, जास्तीत जास्त भाव चौदाशे पंचवीस रुपये, कमी सरासरी भाव बाराशे पंचवीस रुपये. छत्रपती संभाजीनगर कांदा मार्केट कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त चौदाशे रुपये आणि सरासरी आठशे पन्नास रुपये. तसेच शेतकरी बांधवांनो, कळवण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये आणि सरासरी अकराशे पन्नास रुपये. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती व दिंडोरी वणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव आठशे रुपये, जास्तीत जास्त सोळाशे सत्तेचाळीस रुपये आणि सरासरी तेराशे एक्कावन्न रुपये. तसेच शेतकरी बांधवांनो, पुढील बाजारपेठ आहे उमराणे. उमराणे कृषी उत्पन्न बाजार समिती कमीत कमी भाव हजार रुपये, जास्तीत जास्त भाव सोळाशे रुपये आणि सरासरी तेराशे सत्तर रुपये. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.